नमस्ते, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला तीन वर्षाच्या मुलीसाठी नऊवारी काष्टा साडी कशी शिवायची ते दाखवणार आहे. या ठिकाणी मी पदर घेतलेला आहे उंचीच्या दुप्पट प्लस बारा इंच एक्स्ट्रा घेतले. हा पदर आहे बघा, आपल्या उजव्या हाताला पदर घेतला. हे दोन पार्ट घेतलेत, सीट घेर आणि काष्टासाठी. या ठिकाणी बघा सीट घेराच्या निम्मे घेऊन या ठिकाणी अशी मी कट मारलेला आहे नऊ इंचावरती. या ठिकाणी गोलाई दिली मागच्या साईडनी आपला काष्टा व्यवस्थित येण्यासाठी. आता आपण पदर तयार करून घेऊ. जो तिरकस भाग घेतलेला आहे त्याच्यावरती मी ह्या चुन्या घालून घेते. एकदम आपल्या अर्धा इंचावरती चुन्या घ्यायच्या. एकदम एकसारख्या आपल्या चुन्या आल्या पाहिजे, म्हणजे फिनिशिंग छान दिसते आणि पदरसुद्धा आपला व्यवस्थित दिसतो. जे आपण नऊ इंचावरती सीट घेऱ्याचा भाग घेतलेला आहे तिथं जी नऊ इंच घेतलेले आहे तिथं हा आपला बरोबर बसेल एवढ्या आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत. तर पदरचा आपण एक भागाला शिवून घेतला, त्याचबरोबर ही पदरची उंची आपण काय केलेली आहे, जेवढी कमर ते पायापर्यंत जो घोळ येतो त्याची उंची आहे तेवढं आपण घेतले. तर उंची या ठिकाणी वीस इंच आहे, तर प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते उंची. तर या ठिकाणी जिथं आपण कट मारलाय तो बघा, ही उंची आहे, ही सीट घेराच्या निम्मे घेतले, त्याचबरोबर त्याच्यामध्ये चार इंच जास्त घेतले. सीट घेरसुद्धा वीस आहे आणि उंचीमध्ये पण थोडंसं मी दोन इंच वाढवलेले आहे. तर या साईडने सुद्धा आपल्याला चुन्या घ्यायच्यात. जशा आपण पदरला चुन्या घेतल्या त्याचप्रमाणे या ठिकाणी चुन्या करून घ्यायच्या. हे आपण काष्टाचं कापडसुद्धा उंचीच्या दुप्पट घेतलेलं आहे. दोन पार्ट तयार करून घेतले. आता हे जे आपण शिवलेलं आहे चुन्या करून घेतल्यात तर त्या बघा कशा जोडायच्या. जिकडून चुन्या घेतला तो भाग सोडून जिथं आपण काष्टा तयार करणार आहे त्या साईडच्या भागावरती आपल्याला हे जोडून घ्यायचे. दोन पार्ट आपले बरोबर एकसारखे करून घ्यायचे. याच पद्धतीने शिवून घ्यायचं.
आता हे जे आपण चुन्या मारलेल्या आहेत, जे आपण नऊ इंच घेतलेले आहे त्याच्यावरती हे बरोबर बसवून घ्यायचं. आता ते सुद्धा बघा, दुसरा सुद्धा पाय आपण याच पद्धतीने तयार करून घेतो. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला लहान मुलांची मुलीची काष्टा साडी कशी शिवायची ते दाखवतीये एकदम सोप्या पद्धतीने. जर बसत नसेल तर आपल्याला थोडंसं चुन्या घ्याव्या लागल्या तरी घ्यायच्या. आणि जेवढा आपण कट मारलेला आहे चेक करून परत त्याच्यावरती डबल शिलाई घ्यायची. आता हे दोन्ही पाय जे आपण बनवलेले आहेत ते याला जोडून घ्यायचे. आता एका साईडला चुन्या नाही आहेत, प्लेन जिथं कापड आहे तिथं दुसऱ्या पायाचे आपण त्याच्यावरती जिथं काष्टा आपण चुन्या घेऊन शिवलेला आहे पायाला ते जोडून घ्यायचं. पूर्ण राऊंडमध्ये एकमेकांवरती येईल या पद्धतीने शिवून घ्यायचं. पदर आपण नंतर लावणार आहे. तर या ठिकाणी बघा आपली सलवारची जशी पॅन्ट होते त्याप्रमाणे या ठिकाणी झालेलं आहे. आता आपल्याला मागचा काष्टा तयार करायचा, तर तो कसा करायचा, एका साईडनी दुसऱ्या साईडपर्यंत आपल्याला ही शिलाई मारायची. दोन इंच सोडून या ठिकाणचं मधोमध आपल्याला शिलाई करायची. दोन्ही साईडनी दोन इंच किंवा आपल्या काष्टाची साडीची बॉर्डर आहे तेवढं अंतर सोडून आपल्याला हे जोडून घ्यायचं. एका साईडनी पुढच्या साईडला यायचं आहे आपल्याला. आता आपण मधोमध आलेलो आहोत, तर ते या ठिकाणी बघा आता आपल्याला हे काष्टा तयार करायचा. जेवढी बॉर्डर आहे तेवढ्या आपल्याला त्या साईजच्या निऱ्या करून घ्यायच्या, म्हणजे आपला हा काष्टा तयार होतो.
एकसारख्या निऱ्या येतील याची काळजी घ्यायची. त्या एकमेकांवरती व्यवस्थित ठेवून घ्यायच्या. एकसारख्या आल्या नाही तर एकसारख्या करून घ्यायच्या. आणि त्यानंतर जो आपली आपण हे निऱ्या बनवून घेतलेल्या आहेत मधोमध लावून घ्यायच्या. तर त्या मधोमध आल्या पाहिजे याची काळजी घ्यायची आणि शिलाई करायची. तर हा झाला मागचा काष्टा. पुढून आपण मागच्या साईडला आलो. त्याचबरोबर दुसऱ्या साईडचा जो काष्टा येणार आहे तर त्याचा ते सुद्धा आपल्याला पुढे यायचं. तर या ठिकाणी बघा मधोमध हा आला पुढच्या साईडचा, तर तसंच आपल्याला पाच इंच पुढे जायचं. या ठिकाणी बघा पाच इंच आपण मधोमध सोडून पुढे आलेलो आहोत, म्हणजे पुढे घ्यायचं शिलाई मारून. आणि त्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी परत पुढचा काष्टा तयार करायचा. जसं मागच्या साईडला आपण प्लेट्स घेतल्या त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा घ्यायच्या, त्या एकसारख्या आल्या पाहिजे. म्हणजे डाव्या साईडला आपला हा काष्टा साईडला होणार आहे पुढचा घोळ. या ठिकाणी सुद्धा थोड्याशा ह्या ज्या निऱ्या आहेत तर थोड्याशा पाव पाव इंच अंतरावरती शिलाई मारायची. या ठिकाणी मधोमध ठेवून बघायचं, मागचा काष्टा बरोबर मध्यावरती आला पाहिजे आणि पुढचा काष्टा पाच इंच पुढे. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल हा आपण ब्राह्मणी काष्टा शिवतोय. हा आपला पाय दोन्ही साईडचे आपले पाय बरोबर आहेत का ते बघायचं. लहान मुलगी आहे. आता आपल्याला पदर जोडायचा आहे तर मागच्या साईडला या ठिकाणी आपण पाय जोडायच्या आधी सुद्धा आपण मधला भाग जो जोडला ते जोडायच्या त्यावेळेस सुद्धा आपण हा पदर लावू शकतो आणि नंतर सुद्धा लावू शकतो. दोन पद्धतीने आपल्याला हे पदर लावता येतो. तर मी या ठिकाणी बघा सरळ भाग खालच्या साईडला घेतला, पदराचा सरळ भाग खाली आहे आणि आपण हा जोडून घेतो. जोडून घेताना या ठिकाणी पण काही अडचण येत नाही. जास्त होत असेल तर एक दोन चुन्या दिल्या तरी चालतात. याच्यावरती डबल शिलाई करा किंवा या ठिकाणी बघा याच्यावरती दाब टीप दिली तरी चालते. आता आपला हा कमर घेर किती आहे तेवढी आपल्याला वरचा नेफा लावायचा. चार इंचाची पट्टी घ्यायची, मधोमध अशी मार्किंग करायची. आपला हा घोळ डाव्या साईडला झाला तर आता आपल्याला ही पट्टी बघा बरोबर मोजून घ्यायचं, साईडला शिलाई करायची. कमरेचा घेरपेक्षा त्याच्यापेक्षा आपल्याला थोडंसं जास्त म्हणजे दुमड पट्टीसाठी अर्धा इंच घ्यायचं. या ठिकाणी बघा उजव्या साईडला आपला नेफा लावायला चालू करायचा, म्हणजे पदरामध्ये झाकून जातो. तर वरच्या साईडने मी ही नेफा पट्टी लावते. चार इंचाची घेतली किंवा जेवढी आपली बॉर्डर असेल तेवढी घ्यायची. कधी बॉर्डर उरत नाही तर प्लेन कापड घेतलं तरी चालतं, साडीचं घ्यायचं, अस्तर लावायचं त्याला. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा आतल्या साईडला दुमडायचं, म्हणजे आपला हा नेफा दोन इंचाचा होतो होतो. आणि ह्याच्यामध्ये नाडा लावून टाकायचा. हा मागचा झाला भाग. आपण पूर्ण तयार साडी आपली कशी झाली ते बघूया. हा मागचा काष्टा आहे, व्यवस्थित आपल्या निऱ्या झाल्या. हा पदर बघा, हा समोरील भाग. तर आपली ब्राह्मणी साडी तीन पार्टमध्ये शिवून झाली एकदम सोप्या पद्धतीने. हा मधोमध येणार आणि त्याच्या मधोमधच्या आपण पाच इंच पुढे हा ब्राह्मणी काष्टा लावलेला आहे. अशा पद्धतीने आपली ब्राह्मणी नऊवारी साडी तीन वर्षाच्या मुलीसाठी तयार झाली. याच्यावरचा ब्लाऊज मी लाईव्हमध्ये दाखवलेला आहे. ज्यांना कोणाला पाहायचं आहे त्यांनी लाईव्हमध्ये प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकतात. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ब्राह्मणी नऊवारी साडी लहान मुलींची दाखवली. तर कशी वाटली?